इकडं कुर्ला बघा कसला आलेली आहे. तर दोनच पाग मारलेले आहेत, दोन पागामध्ये अर्धी झाली भरून मासे आलेले आहेत. तर बघा सत्तू पागायला गेलेला खाली, खरप्या गावलेला आहे, एकच शिंगरू आला आहे, दुसरी.
सुरुवात ते एकदम कडकडीत आहे बघा. पागाशी ते बघा बाबा बाबा घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आपण आलेलो आहे बेलपाड्या गावामध्ये, सत्तूच्या उगरवरती आलेलो आहे. 3 दिवस मच्छी पकडणार आहेत. तर समोरच बघा, जेव्हा पण आपण येतो नाईटला इथे बॉक्सी मांडलेलीच असते. तर आता पाणी बघा पूर्ण सुकवायला लावलेलं आहे आणि समोर बघा मच्छी किती उमावलेली आहे. जास्ती करून तर काले मासे आणि बोईस मासे जास्ती भेटतील, जिताडी तर कमीच आहे आणि मिक्स मच्छी भेटेल. इथे बघा समोरच चिंबोऱ्या आणि मच्छी भरपूर वेळा बाहेर आलेली, 2-3 चिंबोऱ्या साईडला आलेल्या पळाल्या आतमध्ये आणि पूर्ण पाणी सुकवायला लागलेलं आहे. तर चला आता उतरू आणि थोडे मासे पकडून घेऊ आपण. समोरून बघा सत्तूनी पाग मारलेला, एकच पाग भरून आणले डायरेक्ट. म्हणजे काय सत्तू किती आहे, नाही नाही करता 5 किलो जास्ती आणले डायरेक्ट.
जास्ती आरामात आराम.
आरामात ना 5 किलो. इकडे बघा आरिक पागच भरून काले मासे आणली हो, रस्त्याने टाकून टाकीत टाकीत चालले आहे. समोर बघा हा एकच पाग मारलेला सत्तूनी, एकच पागामध्ये नाही नाही करताना 4-5 किलो मासे आलेले आणि काले माशांची साईज बी बघा मस्त आहे, सर्व मोठेवालेच आहेत. अजून तर पकडायला उतरलो पण नाही पाण्यामध्ये, खाली एक पाग मारून आलेला, आपण गेलो नव्हतो. तर आता थोडे लांब पागाची सुरुवात करू आपण.
पहिलीच कुर्ली सुरुवात ते एकदम कडकडीत आहे बघा.
चांगलीच भेटले.
मस्त आहे कवटाची आहे बघा, कवटाची कुर्ली आहे पहिली ह्याच्यान. ही बघा दुसरी कुर्ली भेटली, एक नंबर. वरती काय वरती
दे दे दे. समोर बघा आता चिंबोऱ्या पकडायला गेलेल्या, एवढ्या चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या आहेत.
बरं नाही येणार
मस्त आहेत ना, काम फिट आहे कुर्ल्यांचा.
दोघांना मला.
समोर बघा आपण बॉक्सी लावलेली होती पाणी सुकायसाठी, बॉक्सीमध्ये दोनच चिंबोऱ्या आलेल्या आहेत. इकडे कुर्ला बघा कसला आलेले आहे.
कुठला नरम आहे वाटतं. कुर्ली कुठे गेली ना जायची जावा. कुर्ला बघा कसला आले. हे कशा पालटी मारू आता दे मा जागत पालटी मारताना बन. हा तर बघा ही आपली दुसरी बॉस्की आणि याच्यात मस्त पातली कोलंबी आहे आपली आणि एक चिंबोरी आहे. तर बघा समोर किरणनी पाक घेतलेला आहे, समोरच फेकणार आहे. आले तर पाक भरून येतील ना तर थोडेफार येतील.
तेवढं समजत नाही. मासं कमी झालं वाटतं का?
नाही का आले मस्त जाम सत्तून एक पागा निघत 5 किलो आणलेले. किरण लय येल्यान तरी.
बारीक तर बारीक आलंच नाही तेवढं.
इकडे बघा मस्त पागान आलेले आहेत भरपूर.
नाही रे मोठ
बघा आता आलेले आहेत छोटेवाले मासे आहेत, सर्व मोठे नाही आहेत, छोटेवाले आहेत.
नाही चाललाय तो. गेला नव्हता.
असा बाहेर गेला.
जाला लावायला गेल तो पाक मारायला लागते.
हो ना, ना तर वरती मच्छी वारती मारलं ना.
वरती जाईल भाऊ.
चल नको मारू मग नंतरच मारतो होडेला. बघूया या पागामध्ये किती आले.
जाताना बी मोठं नाही.
वरती जाला नाही लावला, मच्छी पळू शकते वरती. बरेपैकी आल्या तरी, कमी पण नाही जास्ती पण नाही, मस्त आहेत तरी. आता आस्ते आस्ते कस्टमर यायची सुरुवात झालेली आहे. जसे कस्टमर येतात तसे मासे घेऊन निघतात. लास्ट टाइम आहे ना जास्तीच गर्दी झालेली, पाणी लेट सुकलेला म्हणून. हा ये वलतान ते ये दोरशात किरण.
त्याच सगळ्या त्या बारक्या
किरणने अजून एकदा पाग मारलेला आहे. समोर बघा तुम्हाला दिसत असेल लांब सत्तू आणि यश तिकडे आपला जाला उचलेत आहे. सर्व मच्छी इथे कोंडून ठेवलेली आहे.
भरला.
भरला का अख्खा पाक भरलेली आहे माशान. किरण सांगतो पापा
आणि लवकर असो काय नाही हो.
बाबा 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 हे काय, हे काय अख्खा भरले वाट्याला नाही एवढे मासे आले. किरण उचल बघ परतील का साहेब एकच पागान.
नाही परतील.
तर बघा साईज, एक नंबर साईज आहे मोठ्या. समोरूनच पाग मारलेलं. बाबा बाबा काचा बघ, ते काचांची कमी नाही. पाय कापला तरी व्हिडिओ माग भरायचे.
आपण पण आलो बघ बरं.
जा मलंग. हे बघ कसे उडतान.
मारलाय मारलाय.
भरला ग आता पागामध्ये.
बाबाला उठला ना पण.
बाबा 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 बस झाली. हेच सपनांना वरती नेले ते, हेच नेले ते सपनांना नाही.
असेल त्या आलं ना. पाग हलका आहे रे पण पण खालची आहे.
कालच्याच
बघूया, पहिलाच पाग मारलाय Devesh Patilने. किती मासं करते बघू. बाबा भरपूर मासं आलं, भरला डायरेक्ट पाग.
बाबा बाबा
काम 25 के पागातच काम केलंय.
ठीक आहे, चल
चहा पिवाला ग्लास पण आलाय. चहा जरा
चहा बाबाचा ग्लास
चहा पिवाला ग्लास. होऊ शकता पहिलेच पागात काम केलाय Devesh Patilने.
मस्त आहे असं.
येतील भेट असेल त्या
नाही लई मोठा फलावड होता खाली, पायच सरकला त्याच्यावर.
भिकारी होता त्या दिवशी भेटले नाही ते. हा हो शिला गेला बघ समोरशी वाला एक
बाबा
राज डोकं देतात
रास म्हणजे रास मसाल्याने त्याच्यानंतर पाग नीट नाही पडला तुझा. आलं कमी पण सगळं बऱ्या पडला.
चांगला भरलाय.
तो बघ. तर दोनच पाग मारलेले आहेत, दोन पागामध्ये अर्धी झाली भरून मासे आलेले आहेत.
काम 25.
पाग मारलेले आहे, थोडेफार आले आणि कमी आले, हे बरे जास्ती ना आले. समोरच पाग मारतो, बघूया या पागामध्ये किती येतील. कधीपासून जाम मासे येतात.
काम 25च केलेलं आहे. कसा का तर चला फटाफट मासे काढून घेतो. मासे जाम झाले. बघा किती फुटलेला आहे, चेहऱ्यावरती दिसत असं जसं पाणी पडतं. तर बघा सत्तू पागायला गेलेला खाली, खरप्या गावलेला आहे, एकच शिंगरू आला आहे, दुसऱ्या 3 नंग्या पण नाही, शिंगरू पण नाही. हे शिंगराची का साईज आहे. इथे बघा चार चार बोटा राहतात ते शिंगरूच्या मागे. एवढा लूल झालेला आहे, कारण का पाणी आटवलेलं आहे म्हणून थोडा लूल झालेला आहे. ऊन पण भरपूर आहे, पण ही का साईज झाली. इथे साईजच बघा तुम्ही, ही 4 बोटा, इथे 4 बोटांना बाजूला 2-2 बोटा राहू शकते. कमीच कमी ना शिंगरू असतं ना तर 2 किलो भरलं असतं, एवढा वजन आहे.
झालाय वाटतं काम.
हे पण आहे का? हे बघ बोंबील परलं बोंबील.
बाबा
हे बघ या कसला आलाय बघ कचक्या.
परल परल तो परल
परल बघ तो परल आता. परू दे परू दे, काही नको परू दे, परला.
तो.
हे बघा कसलं परलं. करणीलाच पाक मारलेला.
उपटी घालून घे 2-3.
लय डेंजर परला. उपटी नको टाकू. Devesh patil बोलतो उपटी टाकू का? हा उपटी टाकू. ऑलरेडी उपट टाकलेलं ना पण पागाशी. हे बघा बाबा बाबा ह्या कसलं आलं ते.
पहिले असं होतं.
एक नंबर डेंजर मासा येतात. सर का
काय तू चल नको उपट टाकू.
कसा पकडतो मी त्यानंतर करतो.
ये केकडा छोटा
खेकडा आहे का खेकडी?
हे बघा रास मस्त रास.
ते चार तारा
4 इंच चोरली एक.
वरती मध्ये धरलं की तर असतील ते.
तर आता आपल्याला
हे हाय ते तर आपण झाला मध्ये नाही राखलं.
आलं कसा पाक पडला ना, पाक बघला ना वाकरा पडलेला. यो बघा वाकरी बघाची कमा, वाकरी बघा मासं बघा कचके संगलच येतात.
इकडे बघा, म्हणजे आता आपण पागून मासे पकडलेले आहे. जागेवर 3 पागांनी एवढे पकडलेले आहेत. तर व्हिडिओ आपली इथेच एंड करतो. आता तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मच्छी अजून काय काय पकडली ते. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली चॅनलला करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ते भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.